संपूर्ण लातूर जिल्हा प्रॉपर्टी गाडी खरेदी विक्री करा. तसेच आमच्याकडे लोन, बांधकाम, कंपाऊंडची कामे खात्रीशीर केली जातील. त्यासाठी आमचा मोबाईल नंबर 94040 26940, तसेच दुसरा नंबर 8999999866. ऑफिसचा पत्ता पूजा ऑटोमोबाईलच्या समोर, महात्मा बसवेश्वर चौक, लातूर. सर्वांना नमस्कार, मी किशोर लवटे. आज आपल्यासाठी ह्युंदाई कंपनीची व्हाईट कलरची क्रेटा गाडी विक्रीसाठी निघालेली घेऊन आलो आहे. गाडी ही 2022, फर्स्ट ओनर आणि गाडी ही कमी वापरलेली, शोरूम कंडिशनची ही गाडी विक्रीसाठी आहे. गाडीची आपण उजवी बाजू या ठिकाणी पाहत आहात. तसेच या गाडीचा VIP number आहे, या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकतात. गाडी ही डिझेल व्हेरियंट आहे आणि गाडीच्या पाठीमागे सुद्धा आपल्याला AC पाहायला भेटणार आहे, म्युझिक सिस्टीम आहे. तसेच या व्हिडिओमध्ये गाडीची डावी बाजू आपण पाहू शकतात आणि गाडी ही कमी वापर झालेली गाडी आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ही गाडी पाहायला भेटणार आहे. गाडीची डिक्की या ठिकाणी पाहू शकतात. आतापर्यंत या गाडीची स्टेपनीचा सुद्धा वापर झालेला नाही. तसेच आपण गाडीचा इंटिरियर एकदम क्लीन पाहू शकतात. तसेच गाडीची रनिंग सुद्धा या ठिकाणी 75,000 किलोमीटर इतकी झालेली आहे. तसेच या ठिकाणी सीट कव्हर सुद्धा आपल्याला या ठिकाणी नवीन पाहायला भेटणार आहेत. तर ज्यांना कोणाला ह्युंदाई व्हाईट कलरची क्रेटा गाडी घ्यायची असेल तर त्यांनी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये ओनरचा नंबर देण्यात आलेला आहे. तसेच या गाडीची काय किंमत आहे ती सुद्धा या व्हिडिओच्या खाली आपल्याला डिस्क्रिप्शनमध्येच पाहायला भेटणार आहे. तर लवकरात लवकर ग्राहकांनी यांच्याशी संपर्क करा. तसेच ज्यांना प्रॉपर्टी गाडी विक्री करायची असेल, घ्यायची असेल तर त्यांनी सुद्धा स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवरती संपर्क करा. लवकरात लवकर आपल्याला प्रॉपर्टी गाडी भेटून जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीला ऑल वर सिलेक्ट करायला विसरू नका, जेणेकरून आपल्यापासून लातूर जिल्ह्यातील एकही प्रॉपर्टी किंवा गाडी आपल्यापासून मिस होणार नाही. जय हिंद, वंदे मातरम.